हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जातोय फिरायला, मी, मयूर आणि गोजा. गोजा घरी आहे.
तर मयूरची गाडी घ्यायला जाऊया आपण.
गाडी घेऊन जाऊ आम्ही.
तर मयूर गाडी बाहेर काढला, तर आम्ही निघालेलो आता.
तर चला मी जातो आता. आता आम्ही आलो आहे वाडीत, जातो जरा त्याला घेऊन येतो. इथं बसला आहे आमची वाट बघत. मग काय, चल चल तो कुठं जायचा? हो कुठं जायचं?
हुंड्यात जाऊ.
हुंड्यात जाऊया गोजा. चला मग हुंड्यात.
चलो.
तर आता आम्ही पेट्रोल टाकायला जातोय.
पैसे काय?
पैसे नाहीत माझ्याकडं, गाडीत पण काहीतरी पाहिजे.
काहीतरी
इथं रिटर्न जाऊया घरात. चल.
आपल्याकडे पण काय नाही, इथे नेटवर्क स्लो चालतोय.
आता पेट्रोल टाकायला आले, त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि इथं गाडी लावली नाही.
बघ बाबा, 100 रुपये टाक.
पैसे दे पटकन,
पटकन बिटकन काय नाही, पैसेच नाहीत आपल्याकडे.
पैसे दे बाबा.
हा, ह्याला टाकणार तर 50 आणि इथं 10 पाठीमागे 10 गाड्या थांबून ठेवल्या.
आज कुत्री घरात.
भाई.
बसा, चला आता पेट्रोल भरून झाला आमचं सगळ्यांचं.
भाई, माझ्यापेक्षा माझ्या कुत्र्याचीच लय ओळख आहे. जाऊ दे, आयुष्यात संपलो मी,
हरलो कुठे तरी.
हारलो. आज एक मालक म्हणून मी हारलो. न करण्याचं पेट्रोल टाकलं होतं, माझी ट्रक फिरवत बसती आणि चावी देऊ नको सांगितलं होता, ऐकत
डिझेल टाकलं.
हाय का, चालू आहे काय?
नाही. कोणता उपयोग झाला? उगाच उगाच त्यांना पेट्रोल भरून की अशी फिरत बसतात.
आता इथं जातो, मेन स्पॉट आला आमचा. काल चप्पल घेतली नवीन, कशी वाटते सांगा. बस. बिर्याणी,
तू काय घेतलं रे?
मी लॉलीपॉप.
पॉप लॉलीपॉप.
लॉलीपॉप ड्रग.
दादा एक सांगा काय ते,
7, 8,
बोल नाही बोल.
लवकर बोले मयो.
स्पॉन्सर बोल.
कोण मी जातो, माझी गाडी आहे, मी घरात टाकून नाही
माझी काय ते आम्ही काय आम्ही आहेत ना अकाउंट ना,
नाही माझ्याकडे शपथ नाही, माझ्या अकाउंटला फक्त 4 आणि 2 रुपये आहेत.
आल्या कशाला.
म्हणून विचारतोय.
तू मोबाईल ठेव, ब्लॉग संपवून टाक आणि मोबाईल इथं दे, आपण खाऊन जाऊ.
हा, इथे दे. चहा पी आणि
मग भांडी घासायला लागणार आहेत.
मैं मूर्ख नहीं.
नाही हो.
नहीं हूँ.
सतर्क रहो, शादिर बनो.
अरे कहना क्या चाहते हो?
शादीर
शादीर बनो.
मेरा शादीर.
वडापाव घ्या, मी देतोय तुम्हाला वडापाव. गद्दारी करे मरे.
गाडी कर बे. अच्छा चल ठेव, खाऊ दे.
या तुम्ही पण खायला. येतो. पैसे देऊन झाले की आम्ही निघतो. ऊन पण खूप लागतंय बघा ऊन.
हे माझे ट्रक निघाले.
बिजली का घोडा.
बिजली का घोडा.
16 पैसे में 1 किलोमीटर की चलता है.
चला तर तर जाऊया घरी.
So sweet to me. This is where I wanna be. On up with you, supersonic. We're on fire, rocking love alive. On up with you. Just in the backseat of the Beamer, put my feet up, how you feeling? Yeah, yeah. Just in the backseat of the Beamer, put my feet up, how you feeling? Yeah. Just in the backseat of the Beamer, put my feet up, how you feeling? Yeah. Just in the backseat of the Beamer, put my feet up.
प्रवेश सुरू आहे.